पर्यटन स्थळ असलेल्या माथेरानची शान म्हणजेच ऐतिहासिक वाहन समजले जाणारे घोडे येथे येणाऱ्या पर्यटकांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरत आहे. मात्र याच घोड्यांवर काही दिवसांपासून संक्रांत आली आहे, ती म्हणजे घोड्याला अंधत्व येणे. हा एक संपूर्ण माथेरानमध्ये चिंतेचा विषय ठरत असून अचानकपणे घोड्यांना येत असलेल्या अंधत्वामुळे अनेक अश्वपालक हवालदिल झाले आहेत. त्याला कारणही तसंच आहे. साधारणतः माथेरानच्या लोकसंख्येपैकी 35 ते 40% लोकांचा उदरनिर्वाह हा घोड्यावर अवलंबून आहे. जवळपास 460 प्रवासी घोड्यांची संख्या आहे आणि घोडे हेच त्या कुटुंबाच्या उपजीविकेचे प्रमुख साधन आहे. घोड्याची अचानकपणे तबेल्यात डोळ्याची नजर जाण्याने बाधित घोडा बिथरला जातो आणि जमिनीवर कोसळतो. ही काही असामान्य बाब नसून एक प्रकारे या घोड्यांसह त्या अश्वपालकावर आलेलं मोठं संकट समजलं जात आहे. जवळपास आतापर्यंत या आजाराने 11 घोडे बाधित झाले होते. त्यांच्यावर उपचार सुरू होते. तर त्यातील काही घोडे पूर्वीप्रमाणे सामान्य झाले असून त्यातील फक्त 2 घोड्यांना अजूनही सदर आजाराचा त्रास सुरू आहे व त्यांच्यावर उपचार देखील केले जात आहेत. मात्र माथेरानच्या घोड्यांसोबत असं का घडतं आहे, त्यामागचं कारण काय आहे, याचा तपास करण्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या पशुसंवर्धन विभागाकडून तज्ज्ञ डॉक्टरांचे 25 जणांचे पथक माथेरानमध्ये येऊन धडकले आहे. या पथकाकडून सर्व घोड्यांची तपासणी देखील केली जात आहे. या बाधित घोड्यांच्या रक्ताचे नमुने तपासले गेले, मात्र असं कोणतंही चिंता करण्याचं कारण समोर आलेलं नाही. या घोड्यांना दूषित पिण्याच्या पाण्यापासून हा आजार जडला असेल असे तज्ज्ञांचे म्हणणे आहे. जर या बाधित घोड्यांची लक्षणे पाहिली तर या घोड्यांना हा आजार बाधित होत असताना प्रथमतः डोळ्यातून पाणी येणे, चिकट द्रव साठणे, त्याचबरोबर डोळे राखाडी, नंतर पिवळ्या रंगाचे व शेवटला लाल रंगाचे होऊन त्यांची नजर जाणे असे समोर आले आहे. तर जवळपास 7 ते 8 दिवस योग्य उपचार केल्यास बाधित घोडा हा पूर्वीप्रमाणे सामान्य होतो. यामुळे अश्वपालकांनी घाबरून जाऊ नका असे पशुसंवर्धन विभागाकडून आवाहन करण्यात आले आहे. तर या संपूर्ण घटनेमुळे शहरात निदर्शनात येणाऱ्या आजारी घोड्यांची लक्षणं तसेच प्रवासी घोड्यांवर माथेरान स्थानिक अश्वपाल संघटनेच्या अध्यक्षा आशाताई कदम, माजी अध्यक्ष शैलेश शिंदे, सचिन पाटील, गणेश घावरे असे सर्वच पदाधिकारी लक्ष ठेवून आहे. तर यावर पशुसंवर्धन विभागाच्या अधिकाऱ्यांचे तसेच अश्वपाल संघटनेच्या अध्यक्षांचे व त्याचबरोबर पीडित अश्वपालकांचे काय म्हणणे आहे ते जाणून घेऊया.
त्यांना म्हणजे डोळ्याचा प्रॉब्लेम आलेला. त्याच्यातून कसं पहिल्या स्टार्टिंगला म्हणजे डोळ्यांना सुजन येणं आणि एकदम अचानक म्हणजे दिसायचं बंद झालेलं. त्याच्यातून आम्ही म्हणजे डॉक्टर वगैरे बोलवून ट्रीटमेंट चालू केले लगेच. त्याच्यातून ते रिकवर झालेत आता, म्हणजे ओके घोडे, आता काय प्रॉब्लेम नाही त्याच्यामध्ये. पण असं जो हे का त्याच्यातून घाबरण्यासारखं काहीच नाही आहे. त्याच्यातून जे आपण ट्रीटमेंट वगैरे व्यवस्थित केले का ते रिकवर परत होतात.
थोडं टाइम लावतात, 4-5 दिवस, पण त्याच्यातून ते रिकवर लगेच होतात. माणसांचे कसे डोळे वगैरे येतात तसंच आहे, तर त्याच्यातून लगेच ड्रॉप वगैरे जे व्यवस्थित टाकले आपण कसं लगेच ते बरे होतात.
काय हा डोळ्यांचा प्रकार आहे जो मला असं वाटतं की अजून आमचं निदान झालेलं नाहीये. चेकिंगला सगळं मटेरियल नेलेलं आहे डॉक्टरांनी. काल डॉक्टरांची मोठी टीम आली होती आणि ते निदान झाल्यावर होईल, पण त्यातून असं मला काय वाटत नाही की ते संसर्गजन्य रोग वगैरे आहे. कारण की आता त्याच्यातले 11 घोड्यांपैकी 9 घोडे पूर्णतः बरे झालेले आहेत आणि 2 घोडे आमच्या आहेत, त्याच्यामध्ये पण एकाला दिसतंय आणि एकाला थोडं अंधुक दिसतंय, बाकी सगळं क्लिअर झालेलं आहे आमचं. त्यामध्ये काय झालं की आमच्याकडे एवढे मोठी घोड्यांची संख्या आहे, तिथे मांजरे आहेत, कुत्रे आहेत, सगळे आहे, पण डॉक्टर अवेलेबल नाही. तर आम्ही काल त्या टीमला काल सांगितलं की बाबा इथे डॉक्टर अवेलेबल करा म्हणून, तर ते आम्हाला त्याचा प्रतिसाद देणार.
या ठिकाणी दिनांक 16 सप्टेंबरपासून 2 घोड्यांमध्ये अश्ववर्गीय प्राण्यांमध्ये त्यांच्या अंधत्वाची लक्षणं थोड्या प्रमाणात जाणवायला लागली. त्या अनुषंगाने पशुसंवर्धन विभागाचे डॉक्टर प्रशांत माळी आणि त्यांची टीम, त्याचबरोबर कर्जत येथील सहाय्यक आयुक्त डॉक्टर शामराव कदम त्यांची टीम आणि जिल्हा पशुवैद्यकीय सर्व चिकित्सालय अलिबाग येथील डॉक्टर अजय कांबळे यांच्या टीमनी या ठिकाणी येऊन सर्व येथील अश्ववर्गीय जनावरांचे तपासणीचे शिबिर आज या ठिकाणी घेण्यात आले आणि जे 2 अश्ववर्गीय बाधित होते त्यातला एक पूर्णपणे बरा झालेला आहे आणि जो दुसरा आहे त्याची दृष्टी हळूहळू येऊ घातलेली आहे. त्यामुळे ते औषधोपचारांना चांगला प्रतिसाद देत आहेत आणि आत्ता आम्ही या ठिकाणी जवळपास 140 अश्ववर्गीय जनावरांची तपासणी केली आहे. ते सर्व सुदृढ आहेत आणि इतरही अश्ववर्गीय जनावरांची रुग्ण तपासणी सध्या सुरू आहे. आम्ही जवळपास 3 या ठिकाणी पथकं नेमणूक केलेली आहे. एक दस्तुरी नाक्यावर, एक या ठिकाणी मार्केटमध्ये आणि एक फिरतं पथक. तर त्यांच्यामार्फत या सर्व अश्ववर्गीय प्राण्यांची तपासणी सुरू आहे. या ठिकाणी या जिल्ह्याचे पशुसंवर्धन उपायुक्त डॉक्टर सचिन देशपांडे साहेब हे स्वतः माझ्यासह आहेत आणि या ठिकाणी आपण सर्व परिस्थितीवर लक्ष ठेवून आहे. मी अश्ववर्गीय संघटनेच्या अध्यक्ष आशा मॅडम यांच्याशी, कदम साहेब यांच्याशी चर्चा केली आणि आता त्यांना बऱ्यापैकी या ठिकाणी ह्या सर्व जनावरांच्या सेवेच्या अनुषंगाने इथे डॉक्टर माळी हे आवश्यक ती सर्व त्यांना सेवा देत आहेत. त्या अनुषंगाने आता आमचे सर्व उपाययोजना सुरू आहेत आणि लवकरच यातून मार्ग निघेल.